येत्या 27 जुलै रोजी होणाऱ्या कार्यक्रमाला आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, मात्र हा कार्यक्रम शासकीय आहे की खाजगी याचा खुलासा होणं आवश्यक आहे, असा प्रश्न आंबेडकरवादी कार्यकर्त्यांच्या वतीनं उपस्थित करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासंदर्भात समाजात संभ्रमाचं वातावरण निर्माण केलं जात आहे. कार्यक्रम यशस्वी व्हावा ही आमच्या सर्वांची इच्छा आहे, मात्र आमदार पुरस्कृत समिती आम्हाला मान्य नाही. बाबासाहेबांचा कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम आहे, त्यामुळे कार्यक्रम समितीमध्ये शासकीय अधिकारी असणं आवश्यक आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी कार्यक्रमासंदर्भात समाजाला मार्गदर्शन करणं आवश्यक आहे, मात्र तसं होताना दिसत नसल्याची प्रतिक्रिया आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो. आज स्वाभिमानी आंबेडकर चळवळीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. 27 तारखेचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा कार्यक्रम या संदर्भात पत्रकार परिषद होती. मी एक स्वाभिमानी भीमसैनिक म्हणून समस्त नगर शहरातील, जिल्ह्यातील भीमसैनिकांना, इतर समाजाला आव्हान करतो, जास्तीत जास्त संख्येने या आणि बाबासाहेबांचा कार्यक्रम सुंदर असा होईल अशी अपेक्षा ठेवतो. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळा व्हावा म्हणून सर्वात प्रथम स्वाभिमानी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं, तर त्यानंतरच पुतळ्याचं अनावरण होत आहे. खऱ्या अर्थानं काही आमदार प्रणित कार्यकर्ते समाजाची दिशाभूल करायला लागलेले आहेत. त्यांचा मुद्दा समाजाची दिशाभूल करून संपूर्ण चळवळ ही हिंदुत्वाच्या पायदळी त्यांना घालायची आहे. यांचा सुद्धा आम्ही विरोध निश्चित पुढील काळामध्ये करणार आहोत. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम.
आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये दिनांक 27/7/2025 रोजी होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणासंदर्भात ही बैठक, ही प्रेस घेण्यात आली. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की आम्ही एक वेगळा गट आहे आणि आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विरोध आहे, ही साफ चुकीची गोष्ट आहे. गट कोणता आहे आणि समाज कोणता आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे. या ठिकाणी मी एकच आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 27 तारखेला पूर्ण नगर जिल्ह्यातूनच नाही, महाराष्ट्रातून सर्व भीमसैनिकांनी, सर्व भीमानुयायांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या लोकांनी, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्व मोठ्या छोट्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम.
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी 27 तारखेला काय काय महापालिकेकडून अपेक्षित आहे आम्हाला, त्यासाठी ही पत्रकार परिषद आपण आयोजित केली होती. परंतु महापालिकेचे आयुक्त यांनी अद्यापर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट न केल्यामुळं हा संभ्रम निर्माण झाला. त्याच्यामुळं येणाऱ्या 27 तारखेला महापालिकेच्या आयुक्तांनी सर्व आंबेडकरी समाजाच्या नेत्यांना पालिकेमार्फत निमंत्रित केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी भव्य असा इव्हेंटचा कार्यक्रम घेण्यात यावा. हवामान खात्याने सांगितलेलं आहे की 25 तारखेच्या नंतर पाऊस चालू आहे, त्या ठिकाणी मोठा वॉटरप्रूफ टेंट उभारण्यात यावा आणि जे जे काही करता येईल ते ते महापालिकेने अधिकृत पत्रकार परिषद घेऊन ते जाहीर करावं. आणि येणाऱ्या 27 तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणासाठी सर्व नगरकरांनी, नगर जिल्ह्यातल्या लोकांनी, नगरच्या बाहेरच्या लोकांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढेच बोलतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज समस्त स्वाभिमानी आंबेडकर चळवळीच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये बरेचसे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. त्या मुद्द्यांमध्ये अजून एक विषय असा आहे की जे समाजाचे नेते आहेत, आठवले साहेब असतील, रासू गवई असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, दीपक भाऊ निकाळजे असतील, आनंदराज आंबेडकर, हे सर्व जे आंबेडकर चळवळीतले जे काही ज्येष्ठ नेते आहेत यांना पहिले शासकीय प्रोटोकॉलप्रमाणे आपण निमंत्रित करण्यात यावं, आज अशी आम्ही मागणी करतो. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळ्याचा सोहळ्याचा कार्यक्रम हा बौद्ध धर्माप्रमाणे झाला पाहिजे. त्यामध्ये त्रिशरण पंचशील घेऊन तसेच बुद्धवंदना घेऊन आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला जे काही 22 प्रतिज्ञा दिलेत त्याचे सामूहिक वाचन करण्यात यावं.